BhulaBaiUtsav ही महाराष्ट्रातील महिलांची आणि मुलींची पारंपरिक सांस्कृतिक परंपरा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील आसलगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये आजही ही परंपरा श्रद्धा, आनंद आणि उत्साहाने जपली जाते. शिक्षिका आणि विद्यार्थिनींनी मिळून भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आज वातावरण होते ते भक्ती, आनंद आणि परंपरेने भारलेले. BhulaBaiUtsav ही विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील महिलांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालणाऱ्या या उत्सवात स्त्रिया व मुली पारंपरिक वेशभूषेत हातात टिपऱ्या घेऊन भुलाबाईची गाणी गातात आणि प्रसाद वाटून एकमेकांना शुभेच्छा देतात. आसलगाव जिल्हा परिषद शाळेत गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा शिक्षकांच्या सहभागातून जपली जाते. यंदाही शाळेतील सर्व शिक्षिका आणि विद्यार्थिनींना भुलाबाईचे पारंपरिक गीत गात टाळ्यांच्या गजरात उत्सव साजरा केला. दप्तरमुक्त शाळा या उपक्रमांतर्गत घेतलेल्या या उपक्रमात संस्कृती आणि शिक्षणाचा सुंदर संगम पाहायला मिळाला. या पारंपरिक उपक्रमातून विद्यार्थिनींमध्ये भारतीय संस्कृतीबद्दल आदर आणि आत्मीयता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. भुलाबाईच्या गीतांनी शाळेचे प्रांगण दुमदुमले आणि सर्वत्र भक्तिभाव व सांस्कृतिक तेज पसरले.